मागच्या काही दिवसापासून राज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरी संदर्भात सगळीकडेच विधिमंडळापासून ते गल्लीबोळापर्यंत, विधिमंडळापासून ते गल्लीबोळापर्यंत वातावरण तापलेलं आहे. मुळात औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करण्यासाठी आमचा मुळीच विरोध नाही. औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त कराच, पण औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करत असताना तो शनिवारवाडा सुद्धा उद्ध्वस्त करा, ज्या शनिवारवाड्याने या देशातील अस्पृश्य लोकांसवे शूद्र आणि अतिशूद्र लोकांवर हजारो वर्ष छळ केली, हजारो वर्ष त्यांची मुर्दे पाडली, हजारो वर्ष त्यांच्या कत्तली केल्या. आणि विशेष म्हणजे औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करण्या अगोदर किंवा ती करताना ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ केला, छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केला, तुकाराम महाराजांचा छळ केला, राजमाता जिजाऊंचं चारित्र्य हनन केलं, त्या त्या मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो, है ना, मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो, रामेश्वर भट्ट, मंबाजी भट्ट यांचे सुद्धा थडगे उद्ध्वस्त करा. ज्या जेम्स लेननी राष्ट्रमाता जिजाऊंचं चारित्र्य हनन करणारं पुस्तक लिहिलं आणि त्या जेम्स लेनला ज्या बाबा पुरंदरेंनी साहित्य पुरवलं, त्या बाबा पुरंदरेचं थडगं सुद्धा महाराष्ट्रातून उद्ध्वस्त करा. त्याचबरोबर हे सगळं ब्राह्मणेतर लोकांना संपवण्याचं षडयंत्र, ब्राह्मणेतर शासकांना संपवण्याचं षडयंत्र ज्या शनिवारवाड्याच्या पिल्लावळींनी केलं आणि तो शनिवारवाडा आजही तिथे जिवंत आहे, तोही पहिला बारूद लावून उडवून द्या आणि खुशाल औरंगजेबाच्या कबरीला बारूद लावून उडवून द्या. म्हणजे ना रहेगा बास ना बजेगी बासरी. एकदाच जे काय आहे ते होऊन जाऊ द्या. एकांगी इतिहास सांगून, एकांगी लोकांची डोके भडकवून समाजात वातावरण बिघडवण्यापेक्षा एकदाच जो काय आहे तो निर्णय होऊन जाऊ द्या. शनिवार वाडाही उद्ध्वस्त करून टाका आणि मंबाजी आणि अफजल औरंगजेबाची कबरही उद्ध्वस्त करून टाका. म्हणजे इतिहासातून हे जे चारित्र्य आहेत, जे लोकशाहीसाठी घातक आहेत, हे कायमची उद्ध्वस्त केली जातील. नुसतं औरंगजेबाला उद्ध्वस्त करून जमणार नाही.
तिथं औरंगजेबाची निर्मिती करणाऱ्या लोकांना सुद्धा उद्ध्वस्त करावं लागेल. औरंगजेब जरी फिजिकली राज्य करत असला तरी त्याच्या मृत्यूच्या नंतर त्याच्याबद्दल जे खोटं लिखाण करण्यात आलेलं आहे, त्या खोटं लिखाण करणाऱ्यांना सुद्धा, त्यांनी लिहिलेल्या पुस्तकांना सुद्धा, त्यांनी लिहिलेल्या कथा, कादंबऱ्या, बखरी ह्या सुद्धा एकदा शनिवार वाड्याच्या चौकात आणून शनिवार वाड्यासह बारूद लावून उडवून देऊन टाका. म्हणजे इतिहासामध्ये चाललेला जो काही चिखलफेकीचा धंदा आहे हा बंद होईल आणि महाराष्ट्रासह संपूर्ण देश सुखात नांदेल. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ केलेले, छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केलेले, राष्ट्रसंत तुकोबा महाराजांची हत्या केलेले, मा जिजाऊंची बदनामी केलेले लोक चालतात, है ना, ते लोक चालतात, पण शासक म्हणून औरंगजेब चालत नाही. तसा तो आम्हालाही चालत नाही, जसे तुम्ही सुद्धा आम्हाला चालत नाही. त्यामुळं फक्त औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करून चालणार नाही, तर औरंगजेबासोबत छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ करणारे, छत्रपती संभाजी महाराजांचा छळ करणारे, शिवाजी महाराजांचं स्वराज्य संपुष्टात आणून तिथं पेशवाई उदयास आणणारे, त्या शनिवार वाड्याला सुद्धा उद्ध्वस्त करून टाका. एकदा का तो शनिवार वाडा उद्ध्वस्त झाला की देशामधला जो इतिहास आहे तो समतोल प्रमाणामध्ये लिहायला पुन्हा सुरुवात करा. त्यामुळं मुस्लिम द्वेष पसरवून मुस्लिम शासकांनाच उद्ध्वस्त करू नका, तर मुस्लिम शासकांना इथं येऊन राज्य करण्यासाठी ज्या ब्राह्मण शासकांनी संधी दिली, मुभा दिली, स्पेस दिली, त्यांच्या शासनामध्ये, त्यांच्या प्रशासनामध्ये ब्राह्मणांनी औरंगजेबाच्या प्रशासनामध्ये मदत केली, अफजल खानाच्या प्रशासनात मदत केली, शाहिस्ते खानाच्या प्रशासनात मदत केली, त्या ब्राह्मणांचे सुद्धा थडगे उद्ध्वस्त करून टाका. अफजल खानाला मदत करणाऱ्या कृष्णा भास्कर कुलकर्णीचं सुद्धा थडगं उद्ध्वस्त करून टाका. अफजल खानाचं तर करूनच टाका, पण कृष्णा भास्कर कुलकर्णीला पण सोडू नका. त्याचप्रमाणे मंबाजी भट, रामेश्वर भट, मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो यांना सुद्धा सोडू नका. छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या ब्राह्मणांना हत्तीच्या पायाखाली तुडवून मारलं होतं, त्या ब्राह्मणांचा सुद्धा इतिहास आणि त्यांची पुरावे सगळी इतिहासातून उद्ध्वस्त करून टाका. म्हणजेच औरंगजेबाची कबर पाडण्याआधी शनिवारवाडा उद्ध्वस्त करा. म्हणजे ना रहेगा बास ना बजेगी बासरी.